गेले वर्षभर चौकशी सुरूच आहे. अलिबागमध्ये आत्तापर्यंत 6 वेळा गेलो. त्यानंतर त्यांनी मोर्चा माझ्या घराकडे वळवला. घरी आले, रत्नागिरीतली सर्व असलेली मालमत्ता त्यांनी चेक केली. त्यानंतर त्यांनी माझ्यावरती, माझ्या पत्नीवरती, माझ्या मुलावरती गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर माझे ज्येष्ठ बंधू दीपक साळवी यांच्या बाबतीमध्ये त्यांनी मला एक नोटीस दिली आणि त्यांनी सांगितलं आज हजर राहा म्हणून. त्यांच्या आलेल्या नोटीसीप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलो. माझ्यासोबत माझ्या सर्व जिल्ह्यातले शिवसैनिक माझ्यासोबत होते. आम्ही जाऊन तिथे वर त्यांची भेट घेतली. त्यांनी जी जी प्रश्न विचारले मालमत्तेसंबंधी, व्यवसायाबद्दल, माझ्या ज्येष्ठ बंधूंच्या व्यवसायाबद्दल जी जी माहिती विचारली ती ती माहिती त्यांना आम्ही सुपूर्त केलेली आहे. त्यांचं समाधान होईल असं आम्हाला वाटतं, पण समाधान नाही झालं तरी ते जे माहिती मागतील तेवढं आम्ही सहकार्य करणार ही आमची भूमिका निश्चितपणे आहे.
किती तास ही चौकशी चालली? किती तास ही चौकशी चालली?
हां, 2.5 तास, 2-2.5 तास चौकशी पूर्ण झालेली त्यांच्याकडे, त्यांच्या माहितीप्रमाणे.
पुढे काही बोलवलंय का किंवा काय सांगितलं नेमकं? पुढचं काय सांगितलंय?
पुढे त्यांनी अजून बोलवलं नाही आहे, परत एकच आहे, त्यातला गुन्हा त्यांनी दाखल केल्यामुळे अटकेसंबंधीचा विषय अजून प्रश्नचिन्हामध्येच आहे. तो विषयासंबंधी पुढे काय होतं ते आपण पाहूया असं मला वाटतं.
चौकशीला जायच्या आधी पक्षश्रेष्ठींनी आपल्याशी का संपर्क केला का? चौकशीला जायच्या आधी.
नाही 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 त्यांनी लेखी मला पत्र दिलं होतं ना.
गुन्हा दाखल झाला त्या संदर्भात काही बोलणं झालं का?
नाही, गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे, पण त्यासंबंधीची अटकेसंबंधीचे काही त्यातलं काय त्यांनी सूचना, त्यातल्या काय माहिती काहीच दिली नाही आहे. आणि आज योगायोग असा आहे की आज अयोध्येमध्ये राममूर्तीची, राम मंदिराची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते. तो योगायोग असेल खरं म्हणजे. आपल्याला माहिती आहे की श्रीरामाला सुद्धा वनवासात जावं लागलं, त्यासाठी वनवास कोणाला सुटला नाही आहे. सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली, तीही सुटली नाही. आपण तर काय मानव आहोत आणि म्हणून आमच्यासारख्या माणसाच्या मागे ह्या सरकारच्या माध्यमातून जे शुक्लकष्ट लावलेलं आहे, निश्चितपणे भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही उत्तर देऊच. पण ही जनता जी आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल, हजारोंच्या संख्येने इथं जे माझे शिवसैनिक, आमच्या वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या, पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आणि आमच्या परिवाराच्या पोटी आलेले आहेत, निश्चितपणे त्यांना मी इथं आभार यांचे व्यक्त करतो. आणि असंच प्रेम, असाच विश्वास निश्चितपणे आहे. आणि जसं श्रीराम तर देवच आहे, आम्ही तर मानव आहोत. श्रीराम सुखरूपणे जसे आपल्या परत अयोध्येमध्ये परतले त्याच पद्धतीचे आम्ही सुखरूपणे आज आलोय, भविष्यामध्ये सुखरूप परतणार हा मला विश्वास आहे.
तर सहाव्यांदा आजची जवळपास सातव्यांदा चौकशी आहे. 6 वेळा झालेल्या चौकशीचे प्रश्न आज विचारले गेले का?
त्यातले काही प्रश्न विचारले, काही नवीन प्रश्न विचारले. आणि आज माझे ज्येष्ठ बंधू दीपक साळवी यांचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायासंबंधी त्यांनी प्रश्न विचारले का ना, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आमचं एकत्र कुटुंब आहे आणि मी राजकारणामध्ये आज आहे 40 वर्ष आहे, पण माझे मोठे बंधू म्हणून त्यांनी व्यवसायाच्या माध्यमातून मला आत्तापर्यंत मदत करत आलेली आहे आणि त्यांच्यामुळेच मी आज संपूर्ण याच्यामध्ये आज उभा आहे. आणि म्हणून त्यांचे व्यवसाय असल्यामुळे त्यांच्या मागे शुक्लकाष्ठ लावायचं हा त्यांचा उद्देश असू शकेल, त्यांना त्रास द्यायचा तो प्रयत्न करतील. पण माझं कुटुंब, यांचा विश्वास माझ्यावरती आहे आणि माझं कुटुंब संपूर्ण माझ्या पाठीशी आहे, माझा परिवार पाठीशी आहे, माझा पक्ष पाठीशी आहे, माझी लोकं पाठीशी आहे. हाच माझा विजय असं मला या ठिकाणी आपल्याला सांगूसं वाटतं.